भर दिवसा फेजिवडे गावात दीड लाखाची चोरी, कपाटात ठेवलेले सोन्याचे दागिने लंपास. राधानगरी तालुक्यातील फेजिवडे येथे भर दिवसा अज्ञात चोरट्याने घराचे कुलूप तोडून दीड लाखाचे सोने चोरून नेल्याची घटना नुकतीच घडली असल्याची माहिती राधानगरी पोलिसांनी दिली.
याबाबत अधिक माहिती अशी की फेजिवडे येथील नवीन वसाहतीमध्ये राहणारे वाशिम आबास शेख वय वर्ष छत्तीस हे नोकरीस असल्याने ते शुक्रवारी सकाळी आठ वाजता नोकरीस गेले होते. ते सायंकाळी साडेचार वाजता नोकरीवरून घरी आले असताना त्यांना घरात चोरी झाल्याचं लक्षात आलं. घराचं कुलूप अज्ञात चोरट्याने तोडून घरात प्रवेश करून लोखंडी कपाटाच्या बॉक्समध्ये ठेवलेले पंधरा ग्रॅम सोन्याचा नेकलेस अंदाजे पंच्याहत्तर हजार रुपये व पंधरा ग्रॅम सोन्याचे घंटण पंच्याहत्तर हजार रुपये असे एकूण दीड लाख रुपयांचा ऐवज चोरट्याने चोरी केल्याची फिर्याद वासिम शेख यांनी राधानगरी पोलिसात दिली. त्यानुसार अज्ञात चोरट्यावर राधानगरी पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून अधिक तपास पोलीस निरीक्षक संतोष गोरे यांच्या मार्गदर्शनाखाली हेड कॉन्स्टेबल शिंदे यादव हे करत आहेत. महानकार्य न्यूजसाठी विजय बकरे, राधानगरी. ताज्या बातम्यांसाठी महान कार्यला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.